धारावीची बस गेट क्रमांक 2 वर लागलेली आहे. धारावीची बस गेट क्रमांक 2 पे रुकी हुई है.
कोणतं गाणं वाजवू हेच?
नाही नाही, ते नका. ते कोई जब राह न पाए दोस्तीमधलं.
एक नंतर काका ऐरणीच्या गाव आलो.
हे ह्याच्यात म्हणजे हां.
ऐरणीच्या गाव.
कोणतं?
नाही येत मला. हे माहिती आहे गाणं, पण ते मी कधी वाजवलेलं नाही. पण मला पुढचं येत नाही.
त्याचा जो पीस आहे ना.
मला मला पुढचं येत नाही. मी कधी वाजवलेलं नाही.
तो फ्लूटवरतीच आहे, पिकॉलवरती.
मला माहिती आहे मला.
घ्यायचे कोई जब.
हे कसं आहे?
100. कोणतं?
त्याच्यावरती नाही, हे मोठ्या बासरीवरती काय असतं, मोठ्या बासरीवरती सोलो वाजवताना ते म्हणजे पूर्ण तो म्हणजे पूर्ण ऐकवत नाही आणि याच्यामध्ये दमछाक जरा जास्त होते सोलो वाजवत.
नाही. हां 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 हां, बरोबर.
तर ज्या प्रकाराने मी वाजवतो ना त्या प्रकाराला हेच पाहिजे.
छोटीच बसली पाहिजे.
ही अशी लागते, काय नाही लागत त्याला, पण एखादं वाजवता येतं गाणं.
हम्म, हम्म.
ही अशी फास्ट गाणी तर वाजवता येत नाही.
हवा.
हां, स्लो गाणी आता हे जे आहे ना, हे स्लो गाणी क्लासिकल जी आहेत ना ती.
हम्म.
म्हणजे क्लासिकल.
क्लासिकलला ठीक आहे.
आणि ते व्यास मोठा असल्यामुळं ते होतं ना त्याचा काळी एक दम लागतो.
बाळ दम लागतो ना थोडा. किती वाजले?